आहेत. इथे दृश्य आपण पाहतोय, Uday Samant हे आता देशमुख कुटुंबियांच्या भेटीला मस्साजोगमध्ये पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वी संजय शिरसाट यांनी देखील भेट घेतली आणि आता उद्योगमंत्री Uday Samant हे मस्साजोगमध्ये सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियाला भेटण्यासाठी पोहोचले आहेत. इथे दृश्य आपण पाहतोय, Uday Samant आता santosh deshmukh यांच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचले आहेत. सांत्वनपर ही भेट असणार आहे.
एक मिनिट,
santosh deshmukh यांच्या हत्यानंतर राजकारण बरंच तापलं आणि त्यानंतर आता Uday Samant हे सुद्धा देशमुख कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीला पोहोचले आहेत. काही वेळापूर्वी संजय शिरसाट यांनी देखील या कुटुंबाची भेट घेतली आहे. या दृश्यात आपण पाहू शकतो, Uday Samant हे देशमुख कुटुंबियांशी चर्चा करतायत, सांत्वनपर ते भेट घेतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे राजकीय पातळीवर तापलेलं आहे आणि त्यानंतर आता सगळे प्रमुख नेते हे देशमुख कुटुंबियांची भेट घेत आहेत आणि आज संजय शिरसाट, Uday Samant हे देखील देशमुख कुटुंबियांच्या भेटीला पोहोचले आहेत.